मध्ये मठांमध्ये स्वामींची आरती चालू असते. नामस्मरणामध्येच एवढी शक्ती आहे, एवढी एनर्जी आहे, एवढी पॉवर, कारण की तुमचे चांगले दिवस येणार आहेत आणि हा स्वामींचा संकेत आहे. तर श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही सर्वजण सुखात, आनंदात आणि स्वामीमय असाल. तर आजचा हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की पहाटे काही जणांना डोळा उघडतो किंवा झोप लागत नाही. अचानक साधारण 3 ते 5च्या दरम्यान पहाटेची ही जी वेळ असते त्यामध्ये आपले डोळे उघडतात किंवा आपल्याला जाग येते. तर नेमकं ह्या पाठीमागे कारण काय आहे आणि ही जाग येणे चांगलं की वाईट हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर काही दैवी संकेत हे आपल्याला भेटत असतात, कारण कोणतीही गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडते ती तिच्या पाठीमागे कोणता ना कोणता संकेत असतो. एखादी गोष्ट चांगली आहे की वाईट आहे ही ती वेळच ठरवते. त्याचप्रमाणे आपल्याला पहाटेच्या वेळेस जर जाग येते तर नक्की काय आहे, कोणता दैवी संकेत आहे. काही वेळेस आपल्याला ते संकेत कळतात आणि काही वेळेस आपल्याला कळत नाही. जसं लहान मूल बोबडं बोलतं पण ते आपल्याला त्यावेळेस कळत नाही की त्याला काय बोलायचं असतं आणि ती वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला कळतं की बाबा ह्याला हे म्हणायचं होतं. त्या आपल्या आयुष्यामध्ये झोप ही खूप महत्त्वाची आहे, कारण दिवसभराची जी थकावट असते, जी आपल्याला कष्ट केलेले असतो, मेहनत केलेला असतो, ज्याने आपल्याला थकवा जाणवतो, ती घालवण्यासाठी आपण झोप घेतो. प्रत्येकांची झोप ही वेगवेगळी असते. काही जणांची झोप ही प्रामाणिक असते. प्रामाणिक म्हणजे काय की पहाटे कोणत्याही प्रकारचा गजर वगैरे न लावता ते व्यक्ती त्या त्या वेळेवर उठतात. तर तुम्हालाही अचानकपणे पहाटे जर 3 ते 5च्या दरम्यान जाग येत असेल तर तो एक दैवी संकेतच आहे. पहाटे जाग येणे हे खरोखर छान आहे. त्याच्या पाठी सायंटिफिक रिझन पण आहे आणि आपली दैवी शक्ती पण आहे. जर पहाटे आपण लवकर उठलो किंवा लवकर जाग आली तर आपली दिवसाची सुरुवात ही खूप छान होते. सकाळच्या पहाटेच्या ह्याच्यामध्ये शांतता असते आणि ती नीरव शांतता आपल्याला मेडिटेशन करण्यासाठी मदत करते. सकाळी एक्सरसाइज करणे, मेडिटेशन करणे, अजून तुमची कोणती काही कामं असेल तर ती तुम्ही करू शकता. स्वतःला वेळ देऊ शकता, कारण पहाटेचा वेळ हा भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. ब्रह्ममुहूर्तावर उठणे हे प्रत्येकाला मी आवर्जून सांगेल की ब्रह्ममुहूर्तावर उठा पहाटे 3 ते 5. तर तुम्ही म्हणा की एवढ्या पहाटे का उठायचं, तर करून बघा, ही जी सवय आहे ना ती खूप छान आहे. त्याच्यानंतर ज्यांना पहाटे जाग येते अचानकपणे त्याच्या मागे दैवी संकेत हा नक्की आहे. भारतातले जे ऋषी मुनी होते ते सुद्धा भल्या पहाटे उठायचे. श्रीकृष्णांनीही अर्जुनाला सांगितलं आहे की ब्रह्ममुहूर्तावरच उठलं पाहिजे.
त्यामुळे काय होतं की आपण आपली जी दिनचर्या आहे ती वेळेत पार पाडतो. आणि आपण जे नेहमी म्हणत असतो की माझ्याकडे वेळ नाही आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे, तो हा वेळ आहे तो म्हणजे ब्रह्ममुहूर्ताचा. तर सकाळी पहाटे उठणे हा एक प्रकारचा देवांचा संकेत आहे, स्वामींचा संकेत आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं घडणार आहे त्याच्यासाठी स्वामी तुम्हाला संकेत देतात की तुला सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे. तुम्ही 1-2 वेळा प्रयत्न करा, अचानक तुम्हाला जाग येते आणि त्यावेळेस तुम्ही जे मनामध्ये विचार करता ते चांगले विचार ठेवा, कारण की त्यावेळेस तुमच्या मनात जे विचार असणार आहे ते सगळी इच्छा, आपण विचार म्हणण्यापेक्षा इच्छा म्हणू, पहाटे तुमच्या मनामध्ये जी इच्छा असेल ती स्वामी पूर्ण करणार. कारण की त्यावेळेस जेव्हा तुम्ही बघा, अनुभव घ्या, पहाटेचं जेव्हा तुम्ही उठता तर आपल्या आजूबाजूला असलेल्या मंदिरांमध्ये, मठांमध्ये स्वामींची आरती चालू असते, इतर देवांची आरती चालू असते आणि पूर्ण निसर्गामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते. जी निगेटिव्हिटी असते ती त्यावेळेस लाखो पटीमध्ये दूर राहते. सकाळच्या वेळेमध्ये, पहाटेच्या वेळेमध्ये आपल्या आजूबाजूला पॉझिटिव्ह एनर्जी असते, देवी एनर्जी असते आणि ती एनर्जी जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा परमेश्वराच्या चरणी जाण्याचा मार्ग सोपा होतो, मन एकाग्र होतं. त्यामुळे जर तुम्हाला पहाटे उठायची सवय लागली असेल किंवा अचानक तुमची झोप मोड होते तर समजून जा, स्वामींनी तुम्हाला दिलेला हा संकेत आहे. त्या पहाटेचा यूज करा, वापर करा आणि आपल्यामध्ये अनन्यसाधारण जी शक्ती आहे तिला जागृत करा, मेडिटेशन करा. बघा, ही सवय खूप चांगली आहे आणि करून बघा, अनुभव घ्या. प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतल्याशिवाय आपण त्या गोष्टीचं काय महत्त्व आहे हे कधीच सांगू शकणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला पहाटे जाग येते तर ती खरंच खूप चांगली गोष्ट आहे. पहाटेच्या वेळेस लवकर उठा, जसं मी मगाशी सांगितलं, मेडिटेशन करा, नामस्मरण करा. जर तुम्हाला काही जमत नसेल तर शांत बसून राहा. नामस्मरणामध्येच एवढी शक्ती आहे, एवढी एनर्जी आहे, एवढी पॉवर आहे की तुमच्यातली निगेटिव्हिटी निघून जाईल, पूर्ण दिवस सुखाचा जाईल, समृद्धीचा जाईल, मन प्रसन्न राहील. आणि जेव्हा तुमचं मन प्रसन्न असतं त्यावेळेस कोणतीही निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा आपल्या माइंडमध्ये सुद्धा येत नाही, आपल्या हृदयातसुद्धा येत नाही. आणि जेव्हा एखाद्या घरातली स्त्री ही पहाटे उठून सगळी कामं करते, म्हणजेच ती फ्रेश राहते, समाधानी राहते, तेव्हा ते घरसुद्धा फ्रेश, समाधानी आणि सुखाने आणि समृद्धीने राहते किंवा नांदते. त्यामुळे ज्या ज्या स्त्रियांना, पुरुषांना पहाटे जाग येते तर त्यांनी नक्की स्वामीचं नामस्मरण करा, एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा. काही नाही जमलं तर नुसतं बसून राहा, निसर्गाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा, कारण की तुमचे चांगले दिवस येणार आहेत आणि हा स्वामींचा संकेत आहे. तर गाईज, सर्व स्वामी भक्तांना एकच नम्र विनंती आहे की व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन काहीतरी माहिती घेऊन मी तुमच्यासमोर येत असणार आहे, येत राहणार आहे. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा आशीर्वाद मला लाभून द्या. स्वामींचा आशीर्वाद तर माझ्याबरोबर आहे आणि तोच आशीर्वाद देण्यासाठी स्वामींची कृपा तुम्हाला देण्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तर स्वामींची आज्ञा घेऊन हा व्हिडिओ मी संपवते. श्री स्वामी समर्थ.